काटा म्हणला होय. बघा वेपर्स केलेत, ही पापड्या केले त्या. आता हे वेपर्स बघा करून ठेवले सकाळच्याला, आता तयार करून वाळू घालायचे त्या. आता तुरटीच्या पाण्यात ठेवलं ह्याला.
कांदा पण चिरला, अजून लय कांदा चिरायचा आहे बघा. आमच्याकडं काय करतात माहिती आहे का कांद्याचं? कांदा चिरायचा आणि संध्याकाळी जरा थोडा हडकू टाकायचा. आता हे सगळं फोडायचं आहे आणि त्याला हडकू टाकायचं आणि सकाळच्याला थोडं मीठ लावायचं आणि उन्हाला वाळवून घ्यायचा कडंग. आणि मग कोण पाहुणं रावळं वगैरे वगैरे कोण आलं ना, जेवण बनवलं ना, त्यांना तळून द्यायचं बघा. असं करून बघा किती मस्त लागते. एकदा ट्राय करून बघा. तिथं बघा ती रव्याच्या पापड्या केल्या त्या. आज काही गिरायक आलं ते मला सरपण आणायला जायचं होतं म्हणून हेतच ठेवले त्यांचे कपडे. सांडलं का सगळं? बघा पातळ केले त्या. होय बघा तुम्हाला दाखवते. लय पातळ पातळ असते ते आमच्यात पापड्या बरं का. लय म्हणजे लय पातळ असतात बघा. बघा हो का, अशा वेपर्ससारख्या पातळ असतात आमच्यात पापड्या. लय पातळ असतात. दिसतात का किती पातळ आहे त्या बघा. लय पातळ असतात. पापड्या त्या पापड्या रव्याच्या पापड्या आहेत. आणि हे वेपर्स आहे, वेपर्स ते करून ठेवले आता पाण्यात. सकाळच्याला त्याला पाण्यात शिजून वाळू घालावं लागते. पातेलं ठेवले खाली काळं होते म्हणून.
आमच्यात कांद्याचं पण केलं जातं आहे. कांद्याची पण आमच्यात रेसिपी वाळून म्हणजे 12 महिने टिकायसाठी कांद्याची पण एक आहे. जसं आपण पापड्या करतो का, तसं कांद्याची पण आमच्याकडे आहे एक रेसिपी. तिच्यासाठी आता एवढा चिरला आहे कांदा, आणखीन लई चिरायचा आहे. पण आता 10:30 वाजलेत. अजून उद्या सकाळ अर्जंट ब्लाऊज द्यायच्यात, मसनीवर बसायचं आहे मला अजून. आता सगळी हो भांडी ती देऊन आणले, सगळे झाले. आता पसारा आवरायचा, ही सगळं करून झाले, वेपर्स करून त्याला तुटीच्या पाण्यात ठेवून झाले. एवढा कांदा चिरून झाला आहे. बघा तुम्ही कांद्याच्या घर ट्राय करून, लय मस्त लागते कांद्याची पण रेसिपी. आपल्या पापड्या कसं तळून आपण देतो ना आपल्या पाहुण्या रावळ्यांना, तसं कांदा पण आमच्यात तळून देतात. असं ओला कांदा चिरून देण्यापेक्षा असं ते कांदा वाळवून तळून देतात आमच्या तिकडं. मोठे मोठे बटाटे आणले होते, त्याच्यामुळे बघा चिप्स असं किती मोठे मोठे झालेत बघा. <laughs> लय मोठे मोठे पापडसारखे चिप्स झालेत, मोठे मोठे. असं मोठे मोठे झालेत चिप्स, पापड्यासारखे मोठे झालेत. मोठे मोठे आणले होते ना, त्याच्यामुळे मोठे मोठे चिप्स झाले चांगले. मसनीवर बसायचं आहे मला.